Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे परवानगीशिवाय अनावरण केल्याप्रकरणी अमित ठाकरेंसह सत्तर मनसे सैनिकांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. अमित ठाकरे यांच्या राजकीय कारकिर्दीतला हा पहिलाच गुन्हा आहे. त्यानंतर आज त्यांनी पत्रकार परिषद घेत या संदर्भात भूमिका स्पष्ट केली आहे.
मी सकाळी उठला, मला एफ आय आर आला आणि मला खूप बरं वाटलं की महाराजांसाठी मी पहिली केस घेतली महाराष्ट्रात राज माझ्या राजकीय प्रवासात, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटलं. आणि विषय असा झाला की काल आम्ही दिघ्याला आणि कोपरखैरण्याला शाखे उद्घाटनासाठी गेलेलो, तेव्हा गजाननजी आमचे जे आहेत तिकडचे शहर अध्यक्ष, ते बोलले की तिकडे एक महाराजांचा पुतळा आहे ज्याला सॉरी ज्याला चार महिने तो अनेक पक्षांनी आंदोलन करून तो एक बनवलेला पुतळा आहे, त्याला एका घाणेरड्या कपड्यात त्यांनी गुंडाळून ठेवलाय, तर तुम्ही बघायला याल का? तर मी लगेच बोललो हो. तर आमचं डिस्कशन होतानाच आमचं झालं की गजाननजी बोलले की आपण बोलताना मला वाटतं की आपण तीन दिवसाचा अल्टिमेटम देऊ आणि चौथ्या दिवशी आपणच त्याचं अनिवार्य उद्घाटन करू. तर मी मी त्यांना विचारलं की मी केलं तर काय, तर ते बोलले की केस होईल. तर मी बोललो की महाराजांसाठी केस झाली तर प्रॉब्लेम काय, आजच करून टाकू ना आपण. चार दिवसाचा अल्टिमेटम दिला, परत पोलीस प्रोटेक्शन वगैरे, आजच मला वाटतं की महाराज असे घाणेरड्या कपड्यात जर गुंडाळून ठेवले तर आजच करून टाकू. आणि मला वाटतं की आम्ही ते सगळ्या महाराष्ट्र सैनिकांचं तिकडे जे होते त्यांचं अभिनंदन आणि खूप उत्तम त्यांनी तो कार्यक्रम केला आणि उद्घाटन केलं. त्याच्यामुळे मला आणि मला काही इश्यू नाही, माझ्या महाराष्ट्र सैनिक सैनिकांबरोबर मला एफ आय आर झाला आणि महाराजांसाठी झाला पहिला, त्याच्यामुळे मला खूप बरं वाटतं.
तुमच्या सहकारी पक्षात, सहकारीच म्हटलं म्हणजे तुमच्या भावानी तुमची पाठराखण करणारे एक ट्विट केलेलं आहे.
आदित्यजींचा एक तर खूप खूप त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली. मी आत्ता जस्ट वाचली, मी आता त्यांना भेटायला पण चाललोय, पण खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि त्यांना महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो, त्याच्यात आपण राजकारण बघत नाही. आणि आदित्यजींनी असं तारीफ केली, मला खूप आवडलं.
का चार रखडून राहिले याचं काही तुम्ही
नाही, मला पण कळलं नाही, कारण चार महिन्यात मला वाटतं की डीसीएम असतील किंवा मुख्यमंत्री असतील किंवा पंतप्रधान असतील, तिकडे एअरपोर्टला गेले, एअरपोर्टचं उद्घाटन झालं, मला वाटतं की दहीहंडीला गेले, अनेक पक्षप्रवेशांना गेले, मग महाराजांसाठी तुम्हाला वेळ नाही मिळाली? मला हे कळलंच नाही. आता पण मला वाटतं की काल आम्ही तिकडे आरती वगैरे केली संध्याकाळी गजाननजी आणि त्यांच्या आमच्या सगळ्या महाराष्ट्र सैनिकांनी. आता तो पुतळा मला वाटतं गुंडाळून ठेवलाय परत, आम्ही तो परत ओपन करू. म्हणजे तुम तुमच्या नेत्यांना आणि तुमच्या मंत्र्यांना वेळ मिळत नाही म्हणून तुम्ही हे करून ठेवणार. तिकडे मला वाटतं की तिकडच्या महानगरपालिकेची जबाबदारी आहे ना, ओपन करा ना, मंत्र्यांना वेळ नसेल तर.
ठाकरेंच्या ठाकरेंच्या शिवसेनेकडून ठाकरेंच्या शिवसेनेकडून असं म्हणताय की इतर कामं जे करण्यासाठी तात्काळ मंत्री किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होतात, तर महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात असं का होतंय?
पालिका पालिकेने असं म्हटलं
एअरपोर्ट करण्यासाठी तुम्हाला लगेचच पंतप्रधान असतील किंवा मुख्यमंत्री उपलब्ध होत आहेत, पण महाराजांच्या पुतळ्यांसंदर्भात दिरंगाई का केली जाते, असं ठाकरेंच्या शिवसेनेकडून सवाल उपस्थित केला.
नाही, बरोबर आहे, तो प्रश्न बरोबर आहे. आणि मला वाटतं माझं भाग्य होतं की मला त्या महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करायला मिळालं, की माझ्या भाग्यात होतं तो. आणि त्यांचा ऍब्सोल्युटली प्रश्न बरोबर आहे की चार महिने का राखून ठेवलं? तुम्हाला वेळ नाही, दुसऱ्यांना कोणाला तरी पाठवा, ओपनिंग तर करा, लोक लोकांना तरी दर्शन घेऊ द्या.
आदित्य ठाकरे असं म्हणतात की तो पुन्हा पुतळा कपड्यात गुंडाळलेला आहे, त्याचा अर्थ
या
आता पुतळा नाही गुंडाळलाय त्यांनी, आता त्या अख्ख्या त्या चौकाला हे घातलाय कपडा, तो पण आम्ही काढू. महाराज आहेत ते, शेवटी लोकांच्या दर्शनासाठी त्यांचं हे झालं पाहिजे.
कुठेतरी अपमान करतायत का सातत्यानं?
अपमान झाला ते चार महिने. तुम्ही तो कपड्याची परिस्थिती बघितली? मला तर हा
समोर समोर नाही, ओके.
सॉरी,
सर,
पण तुम्ही त्या कपड्यांची परिस्थिती बघितली?
धूळ.
धूळ म्हणजे घाणेरड्या परिस्थितीत तो पुतळा ठेवलेला, ते फडकं ठेवलेलं, ते आम्हाला धुताना एवढं बरं वाटत होतं की कुठेतरी काहीतरी आशीर्वाद मिळतील.
पोलिसांनी तुम्हाला थांबवलं काही वेळ. आदित्य ठाकरे म्हणतात की दादागिरी सहन केली जाणार. खरंच दादागिरी होती पोलिसांची तिथे? तुम्हाला थांबवलं गेलं थोडा वेळ, थोडीशी बात.
नाही, ते त्यांच्या शेवटी ते तो त्यांचा जॉब आहे, त्यांना मी काय बोलणार नाही, कारण त्यांच्यावर पण त्यांच्यावर वरचे अधिकारी असतात, त्यांच्या त्याच्यावर मंत्री असतात जे ज्यांना जबाबदार असतात, ते मी त्यांना काय बोलणार नाही. पण हो, मी थांबवलं आणि म्हणून मला वाटलं की तीन दिवस तीन दिवसाचं अल्टिमेटम न देता त्याच दिवशी झालं पाहिजे, कारण आता जे पोलीस पोलीस प्रोटेक्शन वाढलंय तिकडे ते कधीतरी कमी होणार ना. आमच्या पोलीस बांधवांना आम्हाला त्रास देऊन काही करायचं नाहीये, पण शेवटी ते महाराज आहेत.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.